Shubhvivah या मालिकेच्या आजच्या एपिसोडमध्ये आपण पाहू की आकाश आणि भूमी रूममध्ये अडकलेले असतात. आकाश खूप खुश असतो तर भूमी अस्वस्थ असते. त्याच वेळेस तेथे भानुशाली आणि पौर्णिमा येतात आणि भानुशाली हा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागतो आणि म्हणतो, भूमी मॅडम तुम्ही घाबरू नका, मी आलोय, मी आता दरवाजा उघडतो. हे ऐकून भूमी तर खुश होते, परंतु आकाशला खूप राग येतो. तेव्हा लगेचच भानुशाली हा भूमीला सांगतो, तुम्ही लॅच पकडून ठेवा. तो पौर्णिमाकडून हेअर क्लिप मागतो आणि हेअर क्लिपच्या मदतीने दरवाजा उघडण्याचा प्रयत्न करू लागतो. तो खूप अस्वस्थ असतो आणि लवकरात लवकर कसा दरवाजा उघडेल याचाच प्रयत्न करतो. आकाश त्याला म्हणतो, भानुशाली राहू द्या, अथर्व गेलाय ना चावी आणायला, तो करेल काहीतरी. परंतु भानुशाली म्हणतो, माझ्या घरात सुद्धा असंच झालं होतं, मी करेल, तुम्ही नका काळजी करू, मी तुम्हाला बाहेर काढेल. असं म्हणून तो दरवाजा उघडतो, पण त्यामुळे भूमीच्या बोटाला लागतं आणि तिच्या बोटातून रक्त येऊ लागतं. आकाश खूप घाबरतो आणि चक्क भूमीचं बोट तोंडात पकडतो. हे पाहून भानुशालीचा खूप जळफळाट होतो. आकाश चिडून म्हणतो, तुम्हाला म्हटलं होतं ना नका उघडू, कशाला उघडलं, पहा तिच्या बोटाला लागलंय आता. तेव्हा पौर्णिमा म्हणते, आकाश जीजू राहू द्या, लावेल ती मलम. आणि भूमिताई चल लवकर, किती कामं बाकी आहेत, हनुमान जयंतीची तयारी करायची आपल्याला, आणि तू काय या घरातील काम करणारी आहेस, परंतु मला सगळी कामं करायला लागताय. हे ऐकून आकाशला खूप राग येतो. भूमी ही भानुशाली वकिलांसाठी चहा पाणी आणते. तेव्हा ती निघून गेल्यानंतर आकाश त्यांना म्हणतो, तुम्ही कशाला आलात, हा आमचा सगळा प्लॅन होता, भूमी आणि मला वेळ घालवता यावा यासाठी. तर भानुशाली चिडून म्हणतो, मला तरी कुठे माहीत होतं हा तुमचा प्लॅन होता, तुमच्या या प्लॅनमुळे मलाच त्रास होतोय. मानसीलाही खूप राग येतो. ती लगेचच पौर्णिमाच्या रूमकडे येते. पौर्णिमा तिच्या आईला फोन करून सगळं सांगते की आमच्या घरात एक फूल दो मालीसारखी सिच्युएशन झाली आहे, तो भानुशाली भूमीच्या प्रेमात वेडा झालाय. तेव्हा पौर्णिमाची आई म्हणते, आता मी उद्या जयंतीला तेथे येणार आहे ना, मला सुद्धा सगळा ड्रामा पाहायचा आहे. तेव्हा त्या भूमीला भानुशालीच्या प्रेमात पाडायचं आणि घरातून बाहेर काढायचं. तर पौर्णिमा म्हणते, मला माझ्या सासूलाही घराबाहेर हाकलायचंय, म्हणजे मीच त्या घरची मालकीण बनेल. तेवढ्यात मानसी तेथे येते आणि पौर्णिमाला जाब विचारते की भानुशाली वकिलांना तूच तेथे आणलं ना, तूच सगळं सांगितलं ना. तर पौर्णिमा चिडून म्हणते, हो सगळं मीच केलं, कारण मला भूमीला घरातून हाकलायचंय, तिची लायकी नाही या घराची मालकीण होण्याची, सून होण्याची. हे ऐकून मानसीला राग येतो आणि ती चक्क पौर्णिमाच्या थोबाडीत मारते. पौर्णिमा चिडून म्हणते, तू मला मारलंस का, विसरू नको, मी तुझी मोठी जाऊ आहे. तर मानसी म्हणते, पण मी वयाने तुझ्यापेक्षा मोठी आहे, अकलेनेही, हे तू लक्षात ठेवायचं. माझा नवरा माझ्या बाजूने आहे आणि मी नेहमी आकाश जीजू आणि भूमिताईच्या बाजूने उभी राहील. तर पौर्णिमा चिडून म्हणते, माझा नवरा तुझ्या नवऱ्याला एक लाथ देईल, मग त्याला त्याची लायकी समजेल. मानसी चिडून म्हणते, हेच करा तुम्ही दोघं नवरा बायको एक नंबरचे कारस्थानी आहात.
पौर्णिमाला खूप राग येतो आणि ती म्हणते, आता पहा मी काय करते, भूमीसारखी तू सुद्धा माझी शत्रू झाली आहेस. थोड्या वेळानंतर भूमी आणि मानसी या दोघी कुठेतरी गेलेल्या असतात, त्या रिक्षामध्ये असतात. तेव्हा भूमी ही मानसीला सांगते, आकाशने आईचा फोटो दिला आणि सगळंच बदललं, मला खूप छान वाटतंय, असं वाटतं की तो माझ्या खूप जवळचा आहे, त्याला सगळं कसं कळतं. तर मानसी म्हणते, आहेस ते तुझ्या जवळचे, परंतु भूमीला काहीच समजत नाही. भूमी काही कामासाठी मार्केटमध्ये उतरते, मानसी निघून जाते. भूमी ही आपलं सामान घेत असते, तेवढ्यात तिला तांडेल दिसतो आणि ती तांडेलचा पाठलाग करून त्याचे काही फोटोज काढते. तांडेलला ही गोष्ट समजते, तो लपून बसतो आणि भूमीचे फोटो काढून अभिजितला पाठवतो. भूमी तांडेलचा पाठलाग करते हे पाहून अभिजितला मोठा धक्काच बसतो. थोड्या वेळाने प्रशांत आकाशला भेटायला आलेला असतो. हे दोघे कुठेतरी जाऊ लागतात. तेवढ्यात भूमी घरी येते आणि प्रशांतला विचारते, तू येथे काय करतोय? प्रशांत खूप घाबरतो आणि खोटं बोलतो की मी मनूला नोट देण्यासाठी आलो होतो. परंतु भूमी म्हणते, तू खोटं बोलतोयस ना, खरं खरं सांग. तेवढ्यात अथर्व तेथे नोट्स घेऊन येतो आणि म्हणतो, तो खरं बोलतोय आणि आम्ही आता आकाशला रुटीन चेकअपसाठी घेऊन चाललोय. परंतु भूमीला संशय येतो आणि ती आकाशला विचारते, खरं बोल, तू माझ्यापासून काहीतरी लपवतोय ना, आपल्या मैत्रीतला नियम विसरला का, पारदर्शकता हवी. तर आकाश म्हणतो, मी काहीच खोटं बोलत नाहीये. पण भूमीला संशय येतो. पुढील एपिसोडमध्ये आपण पाहू की हनुमान जयंतीच्या दिवशी भूमीचे बाबा घरी येतील आणि ते चक्क स्वतःच्या पायांवर उभं राहतील. हे पाहून भूमीला खूप आनंद होईल. भूमीचे बाबा म्हणतील, हे सगळं आकाशमुळे झालंय, त्यामुळे भूमी खूप खुश होईल. मग आता पुढे काय होईल हे तर कळेलच, परंतु तोपर्यंत शुभविवाह या मालिकेचे असेच नवीन नवीन अपडेट्स सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.